पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा नाशिकमधला जो रोड शो होणार आहे त्याचा मार्ग आता ठरलेला आहे. 12 जानेवारीला पंतप्रधान नरेंद्र मोदी हे नाशिकमध्ये येत आहेत आणि त्यांच्या नाशिक दौऱ्यादरम्यान रोड शो होणार आहे. मीनाताई ठाकरे स्टेडियम ते मोदी मैदान असा हा रोड शो असेल आणि मोठ्या संख्येनं नाशिककर निश्चित याच्यासाठी उपस्थित असतील, कारण मोदींची सभा सुद्धा 12 जानेवारीला नाशिकमध्ये होणार आहे आणि त्यांचा जो रोड शो आहे त्याचा मार्ग सुद्धा ठरला आहे. प्रतिनिधी किरण ताजणे यांच्याकडून अपडेट्स घेऊयात. किरण, काय नेमकं नियोजन असेल मोदींच्या या दौऱ्याचं?
रिद्धी, आपल्याला माहिती आहे की सुरुवातीला निलगिरी बाग ते तपोवन मैदान अशा पद्धतीचा रोड शो होणार असल्याची माहिती मिळाली होती. मात्र त्यानंतर सुरक्षेच्या कारणास्तव आणि अनेकदा यापूर्वी मोदी नाशिकमध्ये आले त्यावेळेला जे ज्या ठिकाणी उतरलेले होते त्यावेळेला सुरक्षेच्या कारणास्तव ते मीनाताई ठाकरे स्टेडियम या ठिकाणी उतरलेले होते आणि त्यानंतर त्या ठिकाणी जे सभास्थळ असेल त्या ठिकाणी ते जाताना आपल्याला पाहायला मिळाले होते.
जी
मात्र त्या सगळ्या पार्श्वभूमीवर यावेळेचा जो दौरा आहे तो दौरा जर बघितला तर याच जो समोरच्या बाजूला दृश्यांमध्ये आपण बघतोय की त्या ठिकाणी मीनाताई ठाकरे स्टेडियम आतमध्ये आहे, याच ठिकाणी हेलिपॅड तयार केलं जाणार आहे आणि त्या ठिकाणी मोदी यांचं जे आगमन होईल आणि त्यानंतर ते याच मार्गाने जो आपण नाशिकचा उड्डाणपूल बघतोय या उड्डाणपुलाच्या तिथनं मोदींचा रोड शो निघणार आहे. बाजूला जो सर्व्हिस रोड बघतोय तो देखील या ठिकाणी आता स्वच्छ केला जातोय.
जी
त्या ठिकाणी नाशिककर उपस्थित असणार आहे, मोदींना अभिवादन या ठिकाणी करतील आणि एकूणच सुरक्षेच्या कारणास्तव हा जो मार्ग आहे तो योग्य असल्याचं पोलिसांच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं आहे आणि त्यानंतर हा मार्ग निश्चित करण्यात आलेला आहे. पुढे हा मार्ग स्वामीनारायण चौकी म्हणजेच छत्रपती संभाजीनगरकडे जाणारा जो चौफुली आहे त्या चौफुलीपर्यंत जाईल. त्या ठिकाणाहून स्वामीनारायण पोलीस चौकी आहे, त्या पोलीस चौकीच्या बाजूने सर्व्हिस रोडने आतमध्ये चव्हाण नगर आणि त्यानंतर जे तपोवन मैदान आहे त्या ठिकाणी हा रोड शो मोदींचा असा त्याचा मार्ग ठरलेला आहे आणि एकूणच या ठिकाणी जी तयारी आहे ती सध्याच्या घडीला केली जाते. आजूबाजूच्या ज्या दुतर्फा आहेत त्या देखील या ठिकाणी रंगवलेल्या जात आहे. डिवायडर आहे त्यांचं देखील या ठिकाणी रंगरंगोटी करण्यात आलेली आहे आणि एकूणच हा संपूर्ण परिसर स्वच्छ केला जातोय. जे रस्ते या ठिकाणी खराब झालेले आहेत त्याच्यावर देखील डांबरीकरणाचं काम दुपारपर्यंत केलं जाणार आहे. त्यामुळे एकूणच युद्ध पातळीवर मोदींच्या दौऱ्याची तयारी नाशिकमध्ये प्रशासनाच्या माध्यमातून केली जात आहे. रिद्धी,
जी किरण, जसं तुम्ही म्हणालात की डागडुजीची कामं तर होत आहेत, पण सुरक्षेच्या दृष्टीने सुद्धा काळजी घेणं तितकंच महत्त्वाचं असेल, त्या दृष्टीनं नेमकी काय तयारी नाशिकमध्ये?
सध्याच्या घडीला जर बघितलं तर पोलिसांच्या माध्यमातून जे मनुष्यबळ लागणार आहे त्याचा अहवाल देखील देण्यात आलेला आहे. मात्र तत्पूर्वी जे सुरक्षेच्या कारणास्तव मीनाताई ठाकरे स्टेडियम आहे ते तपोवन मैदान हा जो हे जे अंतर आहे या अंतरावर विशेष म्हणजे निर्मनुष्य असा कुठलाही परिसर नाहीये, त्यामुळे दोन्ही बाजूला नागरिक उपस्थित असणार आहे. जो रोड शो करण्याचं ठरवलेलं आहे ते देखील अगदी सहजरित्या सोपं होणार आहे, जेणेकरून गर्दी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात होणार आहे. रोड शोला कुठलाही अडथळा येऊ नये या दृष्टीने हा मार्ग योग्य आहे. आणि विशेष म्हणजे उड्डाणपूल आहे, उड्डाणपुलाच्या खाली असलेली जी आपण जे बघतो झाडे आहेत आणि सुशोभीकरण जे आहे ते देखील या रोड शोच्या निमित्तानं बघायला मिळणार आहे. आणि एकूणच स्वच्छ असलेला हा परिसर आहे.
जी.
अगदी बाजूला जो सर्व्हिस रोड आहे तो या ठिकाणी स्वच्छ करण्याचं काम करावं लागणार आहे, त्यामुळे फारसे कष्ट हे प्रशासनाला घ्यावे लागणार नाहीये. मात्र सुरक्षेच्या दृष्टीने जर बघितलं तर दोन्ही बाजूला नागरिक उपस्थित राहू शकतील, मोदींना बघू शकतील, त्यांना अभिवादन करू शकतील आणि एकूणच या सगळ्या पार्श्वभूमीवर जो मार्ग ठरलेला आहे तो देखील सुरक्षेच्या कारणास्तव योग्य असल्याचं या ठिकाणी अहवालात म्हणण्यात आलेलं आहे, त्यामुळेच हा मार्ग निश्चित करण्यात आला आहे. रिद्धी.
जी किरण, एकंदरीत पालकमंत्री भुसेंनी सुद्धा या सगळ्या ठिकाणांची पाहणी केलेली आहे, हे दृश्यांमधून आम्ही पाहिलंय. तेव्हा नाशिकमध्येही जोरदार तयारी सुरू असल्याचं चित्र पाहायलाच मिळत आहे. धन्यवाद दिलेल्या सगळ्या तपशिलांसाठी.